मी ज्यावेळेस मृत्यूमधून जिवंत झालो, मेल्यातून उठलो आणि मी त्या बेडवरच हे गीत लिहिलेलं आहे. येशू पाप क्षमा करणारा जिवंत देव आहे. येशूला तुम्ही स्वीकारा, जीवन आनंदित करा. येशूला तुम्ही स्वीकारा, जीवन आनंदित करा. Hallelujah, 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 hallelujah. येशूला तुम्ही स्वीकारा, जीवन आनंदित करा. येशूला जीवन आनंदित करा. सर्व पापांची क्षमा करणारा, जीवनाचा प्रकाश देणारा. सर्व पापांची क्षमा करणारा, जीवनाचा प्रकाश देणारा. प्रभू येशू देव खरा, प्रभू येशू देव खरा. येशूला तुम्ही स्वीकारा, जीवन आनंदित करा. हो, येशूला तुम्ही स्वीकारा. येशूला येशूला तुम्ही स्वीकारा, जीवन आनंदित करा, जीवन आनंदित करा, जीवन आनंदित करा. कृष्ण महाराज के. म्हणून आज ज्याने या सप्त्यामध्ये भाग घेतलेला आहे, एक लक्षात ठेवा, मी दोन गोष्टी सांगितल्या. आपल्या बाजूवाल्याला म्हणा, हे आजपासून चिंता करू नको बरं का. तुम्ही बोला बाजूला. अनुवाद त्याचा 28 अध्याय 12 वचन. अनुवाद 28:12 वचनामध्ये काय म्हटले बघा.
परमेश्वर तुझ्यासाठी आपले उत्तम भांडार,
परमेश्वर तुझ्यासाठी आपले उत्तम भांडार. अगोदर काय बसलं वचन? परमेश्वर आपला उत्तम ते उत्तम बरं का. उत्तम म्हणजे ती कुठंच नुकसान होणार नाही, कुठंच हानी होणार नाही, कुठंच नुकसान होणार नाही, असा आमचा देव देणार. काय म्हणताय? परमेश्वर
परमेश्वर तुझ्यासाठी आपले उत्तम भांडार म्हणजे
उत्तम भांडार म्हणजे आकाश खुले करून तुझ्या भूमीवर योग्य ऋतूत पाऊस पाडेल.
आकाश खुले करून तुझ्या भूमीवर योग्य रीतीत पाऊस पाडेल.
तुझ्या हातच्या सर्व कामाला बरकत देईल.
व तुझ्या हातच्या आजपासून सर्व कामाला माझा देव बरकत देईल.
तू पुष्कळ राष्ट्रांना उसने देशील.
आता इथं थोडं गाडी अटकली. तू
तू पुष्कळ राष्ट्रांना उसने देशील, पण तुला कोणाकडूनही उसने घ्यावे लागणार नाही.
हा नाही. किती वर्षापासून वचन ऐकतोय आम्ही, पण आज हे उसणं घ्यायची इच्छा नसताना सुद्धा, आता तुमच्या इकडे नाही पण आमच्या मुंबईला आला ना, दारावर येतो हप्तेवाला, नको हप्ता, मिक्सर घ्या, साडे घ्या, काही घ्या, पण घ्या, उधारी नको, दारावर येते आता. आणि आता त्याला चांगलं इंग्लिश मधून नाव आलं EMI. काय त्याला इंग्लिश मध्ये? माझा EMI आला, माझा EMI आला. आमच्या ते आमच्या लातूर निलंगेकर असं म्हणतात, कोणी आलं ना EMI ये, ते पुरुष असो की स्त्री असो, EMI ये, EMI ये, ये हे असं झालं EMI ना. किती परेशान हो गया. सहज बोलला. अहो हसतच नाही कोण आजकाल. का हसत नाही? छोट्या वेळास EMI EMI, 10 तारीख आली, 2 तारीख आली, EMI आला. बायको म्हणते, हो नीट जेवा की काय झालं? अगं ते उद्या EMI आहे ना. बाळक विचारतात, काय झालं रविवार तुम्ही आले नाही प्रार्थनेला? अहो बाळासाहेब ते माझा EMI होता. त्या EMI ना चांगल्या चांगल्या प्रोग्राम मधून कल्टी करून टाकले यांना. आज ती EMI हप्त्यात गेला नसता, तिथे सप्त्यात पण आला नसता कदाचित. असाही म्हणला सर हिवाळे साहेबांना, काहीच काळजी करा, सप्त्यात आपण अहो तुमचं फार आवडतं मला, राव लय भारी तुमचं सप्ताह. या खोल पण का आम्ही कशा, आणि त्याचा पताच नसतं अजून. त्या EMI ना चक्कर करून ठेवलं, चक्कर. मग आता काय करायचं? वचन काय सांगते? तू पुष्कळ राष्ट्राला उसने देशील. या वचन पूर्ण होईल. खाली लिहिलेलं आहे, असेल तर तुला असे घडेल किंवा असे होईल. आणि इतकं तर आम्ही करू शकतो. कोणता? ओ उद्या EMI भरायचं आहे, मग काय करायचं? मदत करा ना, तुम्हाला पुढच्या महिन्यात देतो. त्याने एवढं जरी म्हटला, काय काळजी करू नका, मी तुम्हाला उद्याच देतो किंवा तुम्हाला सकाळी देतो, किती आपण उल्हासित होतो. मग असंच जेव्हा देवाचं वचन आपल्या जीवनात येतं तसं उल्हासित व्हा, आनंदित व्हा, त्या वचनावर देवाचा भरोसा करा. माझा देव त्या सर्व समस्येतून बाहेर काढायला समर्थ आहे. हालेलुया. नाही तर उगाच आपलं प्रभू प्रभू देवा.